नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज शुक्रवार वीस जून दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झालेल्या बदलाविषयी, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेल्या पावसाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल संपूर्ण दिवसभर महाराष्ट्राला पावसाने पूर्णपणे झोडपलं असून मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये अतिशय मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर एक्केचाळीस मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून संपूर्ण महाराष्ट्रात बावीस पॉईंट दोन मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली आहे. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर झालेल्या या मुसळधार पावसामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात प्रचंड मोठी वाढ झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी आठ वाजता बंड गार्डन येथून अडतीस हजार सहाशे आठ क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत असून पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरणामधूनही मुठा नदीच्या पात्रामध्ये पंधरा हजार ब्याण्णव क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. खडकवासला व बंड गार्डन येथून सोडण्यात येणाऱ्या या मोठ्या प्रमाणातील विसर्गामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही मागील चोवीस तासात तब्बल सत्तेचाळीस हजार क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. दर्शक हो, या पाठीमागील चोवीस तासात वाढलेल्या सत्तेचाळीस क्युसेक हजार विसर्गाच्या आवकमुळे उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये येत्या चोवीस तासात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची आपल्याला पाहायला मिळणार असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा शहाण्णव पॉईंट शहाण्णव टी एम सी एवढा झालेला आहे. त्यापैकी तेहतीस पॉईंट तीस टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून मोजला गेलेला आहे. दर्शको, पाठीमागील चोवीस तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास सव्वा तीन टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही बासष्ट पॉईंट सोळा टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर नीरा नदीच्या परिसरातही होत असलेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये येणाऱ्या डायरेक्ट पाण्याच्या आवकमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ होते. असं असलं तरी सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये काल दिवसभरात तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत सोलापूर जिल्ह्यामध्ये अडुसष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शक हो, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरील सुरू असलेल्या प्रचंड मोठ्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये प्रचंड मोठी वाढ होण्याची शक्यता असून सध्या तरी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला नाहीये. त्याचबरोबर पाठीमागील दोन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने दिलेल्या विश्रांतीला काल ब्रेक लागलेला असून काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे. दर्शक हो, उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीच्या महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व महत्त्वाच्या उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.